ठाण्याच्या गडकरी रंगायतन नाट्यगृहामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये सहभागी राहण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जात असताना मनसे कार्यकर्त्यांनी राडा केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर वाटेमध्येच नारळ फेकण्यात आलेले आहे. त्यानंतर टोमॅटो आणि शेण आणि बांगड्या सुद्धा फेकण्यात आलेल्या आहेत. त्यावेळेला काही गाड्यांची तोडफोड केल्याचं सुद्धा दिसत होतं. तर ठाण्यातली आपण दृश्य पाहतोय. उद्धव ठाकरे सभास्थळी जात असताना सगळा राडा झालेला आहे. मनसे कार्यकर्ते हे काहीसे आक्रमक बघायला मिळाले. या ठिकाणी गाडीवरती शेण फेकण्यात आलेलं आहे, बांगड्या फेकण्यात आलेल्या आहेत, टोमॅटो सुद्धा फेकण्यात आलेले आहेत.
या ज्या बांगड्या आहेत या बांगड्या.
हे टोमॅटो फेकण्यात आलेल्याचे आपण दृश्य सध्या पाहतो. उद्धव ठाकरे यांचा ताफा जात असताना या ठिकाणी टोमॅटो फेकण्यात आलेले आहेत. गडकरी रंगायतनच्या बाहेरचे आपण दृश्य पाहतो. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बांगड्या फेकलेल्या आहेत. मनसे कार्यकर्ते हे काहीसे आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. सभास्थळाची आपण दृश्य पाहतो. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी अटक करण्यात आली तर काही कार्यकर्ते हे सभास्थळी घुसण्याचा प्रयत्न करत होते. वेळीच पोलीस सुद्धा या ठिकाणी हजर होते आणि त्यानंतर कार्यकर्त्यांना पकडण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या सभास्थळी मनसे कार्यकर्त्यांनी सगळा राडा केलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा उपस्थित होत्या. उद्धव ठाकरेंच्या सभास्थळातली आपण ही दृश्य पाहतोय. सभा सुरू होण्याच्या काही काळ पूर्वीच मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राडा केलेला आहे. सभास्थळी आत घुसण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला. त्यापूर्वी उद्धव ठाकरे सभास्थळी जात असताना त्यांच्या ताफ्यावरती टोमॅटो, शेण आणि बांगड्या सुद्धा फेकण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात यावेळेला मनसेचे कार्यकर्ते इकडे या ठिकाणी उपस्थित होते आणि आक्रमकपणे घोषणाबाजी सुद्धा या ठिकाणी आपल्याला सुरू दिसते. तर राजसाहेबांच्या नादाला लागू नका असं अविनाश जाधव म्हणतायत. तुम्ही सुपाऱ्या मारल्या तर आम्ही नारळ मारणार असं प्रत्युत्तर अविनाश जाधवांनी दिलंय. उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातील 16 ते 17 गाड्या मनसैनिकांनी फोडलेल्या आहेत असं सुद्धा अविनाश जाधव म्हणतायत.
जवळजवळ उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातल्या 16 ते 17 गाड्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी नारळाने फोडल्या, कारण तुम्ही सुपाऱ्या मारल्या तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं, गडकरीला जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज आम्ही गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ.